Good morning everyone. आज आमच्या कॉलेजमध्ये ट्विनिंग डे आहे आणि म्हणजे आता डे बाय डे आमच्या कॉलेजमध्ये इव्हेंट्स आहेत, म्हणजे आमच्या फ्रेशर्ससाठी त्यांनी ऑर्गनाईज केलं आहे सिनियरनी. सो काय काय होईल मी तुम्हाला सगळ्यांना दाखवतो. आणि हा आहे आजचा माझा आउटफिट. दोन मिनिट, सेम आहे बघ. कोण एवढे इंटरेस्टेड वाटत नाही, बट let's see. निक्कीमुळे माझा पण इंटरेस्ट असा लो लो व्हायला आहे. चल कुठं जाऊया? फुगडी खेळायला
नाही तर जाऊया तिथे, चला बसूया. तू कर आणि हिला पण करायचे, ही पण करू.
हा तू बी कर, मी एकटी जाऊन बसतो. निक्की टाळ्या मी मी आमचा तुम्हाला वॉक किंवा काय आम्ही जे तिथं ना काय करणार आहे ते तुम्हाला दाखवता येईल नाही येईल माहिती नाही आहे.
मी आणि तू ग.
कोणाला शूट वगैरे करायला सांगितलं don't know, बघू काय होतं. छोटा डायलॉग म्हणून दाखवणार आहे, जे खूप फेमस मूवी आहे, मराठी डायलॉग असणार आहे, गाढवाचं लग्न, त्याच्यामधला एक डायलॉग आहे. ई बया, हे कशाचं ताट आणलं ग?
मावळं ताट,
ते दिसतंय की मला, पण नेमकं कंच्या धातूच आहे म्हणते मी.
पितळाचं ताट आणि पितळाची निरांजनी.
पितळाचं ताट आणि पितळाची निरांजनी. ऐका मंडळी, राजाकडचं ताट पितळाचं, मोठं घर पोकळ वासान वाराचाही भसा भसा, सोन्याचं ताट आणि सोन्याचं तुला काय धाड भरायचं काय खापर तोंडे.
ए काय ग, कुंभार ते कुंभार आणि तुला त्यात बोलण्याचा नाही स्वार. चिखला मातीत लोळतीस आणि चांगला शानपण शिकवतीस होय.
ए डुचके, शेत जमल्यावर पडल्यावर माती घेऊन उठतं आणि मातीचं तोंड वाजून वाजूनच फुटतंय.
कुंभाराच्या पुढं मडक्यांची आरास आणि तुझ्या दारा पुढं गाढवांची आरास.
चोराला चावला इचू तरी तो करत नाही हुक्काचू. Thank you.
इवल्या उल्या हरणाचे फनसे फनसे पाय, इवल्या उल्या हरणाचे फनसे फनसे पाय, आमचे हे अजून आले नाहीत, खड्ड्यात पडले की काय? घरात आणला कॉम्प्युटर त्यात घातली सीडी, घरात आणला कॉम्प्युटर त्यात घातली सीडी, आमचे हे वडतात बिडी, मी लावते काडी.
हा दाखव फोटो दाखव. हे बघा किती छान फोटो आले.
कुणीकडे चांगला आलात काही पण पोजच देऊ दिली नाहीये हिनं हिने नालायक.
ए तू मार जा, जा त्या बिल्डिंग वर उडी मार. निक्के प्लीज की माझा एक फोटो काढ मगच मी असं जीवाच्या करार काढायचं.
चल की मग. उभार. मी पण असंच करणार, तू पण तसंच करणार, मी पण तसंच करणार.
मी आणि परत करते तुझा प्लीज.
नाही आता नाही.
काय रडायला की बाप्पा? आई यात का नाही? काय सांगे? ए आई, झाडातला जंतू मारावा म्हणून पाहिजे औषध असते. हे बघ त्यात ती दोघं पण बघ.
शेड आमचे.
काय? I am also I am also there, but थोडा
Six shades of pink.
I am थोडा थोडा different. Night outfit check कसा आहे?
Outfit of the day, outfit of the day.
ह्यो नाईट ड्रेसवर टी शर्ट घातलाय, त्यावर हे आणि पॅन्ट.
आम्ही नाईट पॅन्ट घालणार होतो, पण जबरदस्ती तिला म्हणलं तुम्ही इन्फ्लुएन्सर लोक आहेत, निदान पॅन्ट तर घालून जावा.
ते तर काय, कोण ओळखत नाही मला, कोण ओळखत नाही, कोण ओळखत नाही.
जरा इन्फ्लुएन्सरचा प्रभाव पडायला पाहिजे की ए, निघ जा. तू आम्हाला सांगू नको.
चला.
हर तिसरा इंसान मला विचारते की तू तिला तू कशी काय फॉलो केली.
नजर जो तेरी लागी मैं दीवानी हो गई.
बाबा बाबा
असं एंट्री करताना असं जायचं. हे हा पद्मावती मरगाड, हे बघ, असं जायचं. माझा अवतार करायला लागल्या की काही.
असा तिरका करून
मी काय डेमो पीस आहे.
गॉगल दिसतोय ना? आणि इकडं अशी अर्धी वडणी आणि असं मी गॉगल
काय गॉगलचं काय हे करायला नाही.
कसली दिसायला काय? ठीक आहे, मला तो गॉगल पाहिजे कुत्रे.
मला पाहिजे. मग जायचं नाही, कॅन्सल.
ओके, घे तू. अरे गाणं कुठलं ग ते? पैसा उन्हाच तिला वेस्त जाते बसतेला ते कंत चला दबाला दाबा.
ए बघ मी असं
ह्या अगं ती रेखा दिसायल्यास.
हा, तेच की. प्रचंड मताने विजय करा,
प्रचंड मताने पाडा.
प्रचंड मताने विजय करा. चला.
ओके गाईस, आम्ही तुम्हाला तिथं जाऊन आम्ही काय कारभार करायला दाखवतो. बोल चुडिया बोल कंगना हाय मैं हो गई. हे गाणं कुठं लावायचं ग वैष्णवी? कॉमेडी गाणं सर्च कर की.
शांताबाई टाडाडाडा शांताबाई.
बघा, मी तुझ्या तेच लावणार. गाईज, आता आमचा मिसमॅच डे आहे, आज डे टू आहे. आम्ही ॲक्च्युली पार्टिसिपेट करणार नव्हतो, पण ऑन the spot आम्ही पार्टिसिपेट केलं, त्यामुळं मी ऑन the spot हे सगळं मी आज ब्लॉग करणार नव्हतो ॲक्च्युली, पण आज केलं आहे. आणि इथं हे असे असे लुक आहेत. ए, इकडं बघा, इकडं मिसमॅच डे. ए आयशे, पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है मैं, झुकेगा नहीं साला.